मध्यरात्री गाडीवरती प्रवास करताना माझ्यासोबत खूप मोठी घटना घडलेली आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओत सांगितलंच होतं की आपण ना मित्रांनो एका ठिकाणी कामावरती जातोय नाईटला, आणि ते काय कोणतं काम किंवा कोणतं जॉब का आहे ते ते नाही सांगितलं फक्त तुम्हाला, तर ते मी नंतर सांगेलच. तर काल रात्री जाताना काल रात्री घरून इथून जाताना माझ्यासमोर एक सोबत एक घटना घडली आणि ती घटना तुमच्यासोबत कधी घडू नये त्यासाठी तुम्ही पण सावध राहा. तर फक्त 2 मिनटं काढा आणि एवढं व्हिडिओ फक्त बघा आणि ऐका की माझ्याबरोबर काय झालं. तर मित्रांनो, मी गाडीवर जात होतो आणि गाडी मला घरून हलायला 8:45 वाजले असतील आणि मग घरून इथून आणि मला 15 किलोमीटर जावं लागतो आहे अंतर, रोज 15 किलोमीटरचं अंतर पार करावं लागतो आहे. मग मी गेलो आणि एक 7-8 किलोमीटर गेल्याच्या नंतर पुन्हा तिथं ना असे गाव नाही ना वस्ती नाही ना कुछ नाही, पूर्ण असा मोकळा मैदान आहे. म्हणजे तुम्हाला कधी जर तुम्ही इकडं आला असाल का, जे माझ्या जवळचे आहेत त्यांना समजलंच असेल, हातलाईच्या अलीकडे हातलाईंचं मंदिर आहे त्याच्या अलीकडे आणि खानापूरच्या मध्ये, समजलं. जे जवळचे आहेत त्यांना माहितीच असेल. तुम्हाला मी दाखवेल मित्रांनो नंतर दुसऱ्या व्हिडिओत की बाबा ह्या ठिकाणी घडलं म्हणून. <clears throat> आणि मग मित्रांनो तिथे एक मुलगी होती, तर तिनं मला हात केला आणि तिनं हात केल्याच्या नंतर माझ्या मनात थोडंसं बाबा म्हटलं या टायमिंगचं एखादी बिचारे अडकले असेल आणि उशीर वगैरे झालास काय असतंय ना, थांबलो गाडी. आणि गाडी थांबल्याच्या नंतर मग साईडनं एक मुलगा आला आणखीन एक दुसरा. मी म्हटलं हां बोला म्हटलं ताई म्हटलं, मी आपलं तुम्हाला तर माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे, मी त्या पोरीला डायरेक्ट बोललो हां बोला ताई काय झालं. मग त्यांनी म्हटलं मोबाईल वगैरे आहे का तुझ्याकडं? म्हटलं हो माझ्याकडं मोबाईल आहे, सगळं आहे म्हटलं. आणि काय नेमकं फोन वगैरे करायचं आहे का कोणाला? तर म्हटलं नाही माझ्याकडं आहे मोबाईल म्हटलं, फोन नाही करायचा म्हटले. बरं ठीक आहे म्हटलं, मग काय लिफ्ट वगैरे हवी आहे का? तर त्या पोरानं बोललं तुला आम्ही जेवढं सांगेल तेवढं ऐक ना, जास्त कशाला बोलतोय. मग थोडीशी आरेतुरी भाषा वापरली, मला आला राग. मी बोललो भाऊ म्हटलं मी ताई किंवा दादा या शब्दानं तुम्हाला बोलतोय ना, तर चांगल्या शब्दानं तू पण बोल, हे दुसरं काय मग असं आरेतुरे बोलायची काय गरज तुझी. तर बोलला बरं जाऊ दे म्हटला, सॉरी चुकलं माझं म्हटला. आणि मग त्यांनी हळूच खिशात हात घातलं आणि त्यानं म्हटला हो म्हटला माझा मोबाईल आहे म्हटला आणि याची पूर्ण चार्जिंग संपली आहे म्हटला. मग म्हटलं मग मी काय करणार, तुमची चार्जिंग संपली तर मी काय करणार ना म्हटलं. आता त्यांची चार्जिंग संपली त्यांच्या मोबाईलमधले तर त्यात मी काय करणार, माझा काय दोष हां. मग त्याच्यानंतर ती पोरगी म्हणती अहो दादा आमची एक मदत करा ना. मग मी म्हटलं काय मदत करू शकतोय ताईडे बोला म्हटलं, मला कामावरती जायचं आहे, पुढं पण मला उशीर होत होता ना कामावरती जायला. मग मी म्हटलं मला कामावरती जायचं उशीर होतो आहे, काय नेमकं काय अडचण आहे ते सांगा म्हणलं पटकन.
आणि मला जाऊ द्या म्हटलं. मग ती पोरगी हात जोडायला लागली आणि म्हटली दादा, आणि रडायला लागली. म्हटलं काय नेमकं काय झालं आहे बोला म्हटलं, फक्त रडत बसू नका. दादा, अगं बोल म्हटलं ताई, दादा दादा असं का करतेस? तर म्हणती दादा, अरे दादा माझा पण मोबाईल बंद पडला आहे ना, माझा तो जो BF आहे त्याचा पण मोबाईल बंद पडला आहे दादा. हां बोल म्हटलं. अगं दादा दादाच करायला लागली फक्त. मग म्हणते हळूच, दादा मला टेंगे टेंगेवरती रील्स बनवायची आहे, बनवशील का तुझ्या मोबाईलमध्ये? अगं माय, माझ्या मोबाईलमध्येच कॅमेरा क्वालिटी चांगली नाही, तुझं ते टेंगे टेंगे माझ्या मोबाईलमध्ये कसा भरणार मी? अवघड आहे रे बाबांनो. कधी तुम्हाला सांगतो, कधी अशा आडरानात गाडी फिडी थांबायची नाही. आता टेंगे टेंगे का टेंगे टेंगे, मला काय, माझ्या मोबाईलमध्येच इथं गॅलरी फुल होती. हां, माझाच मोबाईल गरम होतो आहे दिवसभर. हां, लई गरम होता आज, लई ऊन खूप आहे ना. आणि त्यांनी गाडी अडवून मला ते टेंगे टेंगेची रील्स बनवा म्हणत होती आणि रडायला लागली पोरगी, दादा दादा कर ना मदत. म्हटलं या बाई म्हटलं माझ्या मोबाईलमध्ये चांगली क्वालिटी नाही, तू बघ म्हटलं तुझ तू, मला जाऊ दे म्हटलं, आणि गेलो निघून. आपलं कसं आहे, कशाला उगं त्यांचं टेंगे टेंगे भरत बसणार. आणि बरं माझ्या मोबाईलमध्ये राहणार होतं ना त्यांचा व्हिडिओ, मी कसा देणार होतो? त्यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती. मग मी काय व्हॉट्सअपनं वगैरे शेअर पण करता येणार नव्हतं. मग त्यांचं व्हिडिओ मी का भरू माझ्या मोबाईलमध्ये टेंगे टेंगे? तुम्ही सावध राहत जाऊ, ते टेंगे टेंगे लोक असे असतात कुठं पण. अवघड आहेत हे लोकच, खूप विचित्र आहेत. बरं, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, नेहमी सुखात राहा. बाय.